अतिशय पौष्टिक असलेले गाजर आणि त्यापासून साखर न वापरताना गूळ वापरून तयार केलेला गाजरचा हलवा. पाहुणे आल्यानंतर जेवणाच्या ताटासोबत अशा प्रकारे स्वीट डिश म्हणून गाजरचा हलवा नक्कीच तयार करा. हॅलो फ्रेंड, मी तृप्ती आणि Trupti's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पौष्टिक असा गाजरचा हलवा तयार करण्यासाठी अर्धा किलो गाजर, एक चमचा खसखस, पिस्ते, काजू, बदाम, किशमिश, एक वाटी गूळ, अंजीर, साजूक तूप आणि खवा आपण वापरणार आहे. गाजरचा हलवा तयार करताना आपण ड्रायफ्रूट्स वापरणार आहे. तर ड्रायफ्रूटची पावडर तयार करा. ठेचणीच्या किंवा पकडच्या सहाय्याने ड्रायफ्रूटचे जाड तुकडे करायला हरकत नाही. ड्रायफ्रूटच्या तुकड्यांमुळे गाजर हलव्याला छान असा लूक येतो. थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम डिलिशियस हलवा बघून कोणालाही खावासा नक्कीच वाटेल. ड्रायफ्रूट व ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरावे. गाजर खिसून घेण्यासाठी जाड किंवा बारीक खिसणी वापरली तरी हरकत नाही. मी इथे जाड खिसणीचा वापर करून गाजर खिसून घेतलेले आहेत. तुम्ही तयार केलेला गाजरचा लुसलुशीत हलवा खराब होऊ नये म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पिलरच्या सहाय्याने गाजराचे साल काढून घ्या. सर्व गाजरचे साल काढून घेतल्यानंतर त्याचे देठसुद्धा काढून घ्या आणि जाड खिसणीच्या सहाय्याने गाजरचा खीस तयार करून घ्या. गाजरचा खीस बघा छान जाड असा मिळालेला आहे. सर्व गाजर खिसून घ्या. गाजर हलवा तयार करण्यासाठी आपण साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तर कढईमध्ये साजूक तूप पातळ करून घ्यावं. गाजरचा हलवा तयार करण्यासाठी दूध न वापरताना खव्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे दोन चमचे साजूक तूप अर्धा किलो गाजरसाठी पुरेसं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून तूप कोमट झाल्यानंतर ड्रायफ्रूट परतून घ्या. ड्रायफ्रूट थोडे गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर लगेच काढून घ्या. ड्रायफ्रूट जास्त तळल्यामुळे ते कडवट लागतात. अंजीर आणि किसमिस परतून घ्यायचं आहे. तर अंजीरचे कात्रीच्या सहाय्याने बारीक काप करून घेतलेले आहेत. अंजीर आणि किसमिस जास्त वेळ न परतवताना लगेच काढून घ्यायचे. तुम्हाला एखादं ड्रायफ्रूट आवडत नसेल तर तुम्ही स्किप करावं. शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये खसखस आणि गाजरचा तयार केलेला खीस परतून घेणार आहे. तुपात भाजलेल्या खसखसमध्ये खिसून घेतलेला गाजरचा खीस एकत्र करून घ्या. गाजरचा खीस मऊ होण्यासाठी त्यावर पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकण ठेवावं. झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून त्याला मिक्स करत राहावं, जेणेकरून गाजर हलवा कढईच्या तळाला चिपकणार नाही. गाजराचा खीस तुम्हाला थोडा कच्चवट वाटत असेल तर पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून हलकी वाफ देऊन घ्या.
गाजरचा खीस छान मऊ झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी गूळ वापरणार आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकतात. गूळ किंवा साखरेचे प्रमाण आपल्या आवडीनुसार गोड कमी जास्त करावे. गॅसची फ्लेम कमी करून घ्या. एक ते दोन मिनिटांमध्ये गूळ पातळ झाल्यानंतर गुळाचा पाक तयार व्हायला सुरुवात होते. गूळ पातळ झाल्यानंतर थोडं पाणी सुटतं, परंतु थोडा वेळ मिक्स करत राहावं म्हणजे गूळ घट्ट व्हायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम कमी करून पातळ झालेला गूळ घट्ट करून घ्यायचा आहे. मोठा गॅस करून गाजर हलवा परतून घेतला तर गुळाचा पाक तयार होतो आणि गूळ कडवट लागतो. गूळ टाकल्यानंतर गुळाचं पाणी घट्ट होण्यासाठी मला दहा ते पंधरा मिनिट लागलेले आहेत. गूळ पूर्णपणे घट्ट करायचा नाही. गूळ थोडा घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये खवा मिक्स करून घ्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गूळ बघा थोडा पातळ असताना त्यामध्ये खवा मिक्स करून घ्या, म्हणजे गूळ जास्त कडक न होताना मऊ आणि लुसलुशीत राहतो. खवा हलव्यामध्ये पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट मिक्स करायचे आहे. गाजर हलवा तयार झालेला आहे. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपण मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे थोडा पातळ गाजर हलवा ठेवावा, म्हणजे गार झाल्यानंतर आपण पुन्हा गरम करून खाऊ शकतो. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये हलवा कोरडा केला तर तो थोडा ड्राय होतो. अशा वेळेस हलवा थोडा गरम करून त्यामध्ये थोडं दूध टाकून एक वाफ आणून घ्या. बघा छान असा डिलिशियस गाजर हलवा तयार आहे. आपण याला शाही ड्रायफ्रूट्स हलवा सुद्धा म्हणू शकतो, कारण त्यामध्ये काजू, बदाम, खिसमिस आणि खसखस सुद्धा वापरलेला आहे. आपण तयार केलेला शाही गाजर हलवा रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. खानदेशी आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत गाजर हलव्याची रेसिपी ट्राय करा.